तर मित्रांनो, आज आपण आहे ना एक janglatil ranbhaji शोधायला आलो आहे. त्याला म्हणतात आकुर. आम्ही आकुर बोलतो. ही भाजी मित्रांनो तुम्ही सुकटीमध्येही बनवू शकता किंवा व्हेज म्हणून तुम्ही बटाटा टाकूनही बनवू शकता. ही भाजी एकदम भारी लागते आणि एक हा वेलवर्गीय भाजी आहे. आपण फिरलो ना तर बघा हा पहिले एक आकूर भेटले आपल्याला इथे, तर आपण ह्याला काढून घेऊया. बघा असं मोडायचं असतं आणि ह्याला कसं जास्त काही जास्त पण जास्त खाली नाही मोडायचं, कारण जिथे मोडेल ना तिथपर्यंतच घ्यायचं. बघा इथं पुन्हा एक आपल्याला आकूर भेटला इथे, त्याला घेऊया. त्यानंतर हा बघा इथे बाजूला पण एक आकूर बारीकसा, तो पण काढून घेऊया. आता बघा हे एवढे भेटलेत आपल्याला, अजून थोडे जमावं लागतील ह्याच्यात, म्हणजे एक आपल्या एक बारीकशी भाजी होईल, जास्त नाही पण एक थोडीशी भाजी होऊ शकते ह्याची, एवढ्या आकूरची. तर मित्रांनो ना या परिसरात खूप सारे आकूर होते, पण कोणतरी घेऊन गेला इकडनं किंवा आतमध्ये होते तर कोण हिरले असतील, बाकीचे बाहेरचे गुरंबिरं खाल्ले आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही जास्त आकूर नाही भेटलेत. तरी पण जे काही भेटतील ना ते तुम्हाला दाखवतो आता अजून थोडंसं शोधून. तर मित्रांनो बघा आपल्याला हे नाही एवढे आकूर भेटलेत, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना एक janglatil ranbhaji शोधायला आलो आहे. त्याला म्हणतात आकूर. आम्ही आकूर बोलतो. ही भाजी मित्रांनो तुम्ही सुकटीमध्येही बनवू शकता किंवा व्हेज म्हणून तुम्ही बटाटा टाकूनही बनवू शकता. ही भाजी एकदम भारी लागते आणि एक हा वेलवर्गीय भाजी आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो जे आकूर कसे असतात ते. आपल्याला जर किती भेटलेच ना, आता बघा इकडे पाठीमागं पूर्ण आपले जंगल आहे, आपण जंगलामध्ये आकूर शोधायला आलो आहे. तर बघूया आपल्याला किती आकूर मिळतात ते. जर काही ते तुम्हाला आकूर दिसले ना, मी आपल्याला किती भेटतात ते तुम्हाला दाखवेनच, आणि ते कसे असतात ना आणि ते ओळखायचे कसे ते तुम्हाला मी दाखवेन. तर चला व्हिडिओ जास्त वेळ न लावता आपण पुढे कंटिन्यू पाहूया आणि आपल्याला किती आकूर मिळतात ते पाहूया. तर तुम्हाला चला दाखवतो आता मी कसे आकूर असतात ते. हे इकडे आहे ना मित्रांनो, हे आंबे सगळे माकडाने खाल्लेले आहेत. माकडं खूप हैराण करतात आजकाल, काही ठेवतच नाही कुठे. तर तुम्हाला आकूर दाखवायचे आहेत. आकूर पहिले बघा, हे एक वेळ असते, त्या वेळीलाच एक वरची ढीर असते ना, ते तोडून घ्यायची असते. हे बघा ही एक आहे ना अकराचीच वेळ आहे. ही बघा ही जे दिसते ना समोर, ही आकूरची वेल आहे, पण तिच्यावर आकूर आहे ना जे खाल्लेले आहे गुरांनी किंवा तरी कोणी घेऊन गेलेले आहे. तर बघू आपण इकडे मिळतात का आपल्याला शोधून थोडंसं. अरे बापरे, घोटी अटकली पायात. हे बघा ही पण वेल आहे ना आकूरचीच आहे, पण त्याच्यावरती आकूर नाही एक पण.
आपले थोडे तरी झाले ना, भेटले ना मित्रांनो आकूर, तरी पण त्यांची आपण भाजी बनवून दाखवू तुम्हाला ती भाजी कशी बनवतात ते. आणि खूप खायला भारी असते ही भाजी आणि चवीलाही खूप भारी असते. पण वेळी आहेत सर्व, पण आकूर काय कुठे दिसत नाही. ते काहीतरी दिसतं एक आकूरचं, पण वेळ खूप वर गेलेले आहे ते. बघा निघतंय का ते. हे बघा, हे वेल गेली ते वरती खूप, ते आपण खेचून काढलेली आहे, पण तिच्यावरही काही नाही. हे बघा, हे माकडाने खाऊन टाकलेले आहे वरती, काही फायदा नाही झाला आपण खेचून एवढी वेल. अकूर कुठे गेली? अकूर अकूर बघूया कुठे मिळतात काय ते अकूर. पण जेवढे आपण बघतो ना तेवढे अकूर खाल्लेले आहेत कोणीतरी, किंवा नेलेले आहेत बोला, किंवा गुरांनी किंवा कोणी खाल्लेले आहेत. त्याच्यामध्ये अकूर काही दिसत तर नाही कुठे. आपण शोधण्याचा प्रयत्न करूया तरी पण. सर्वात बेकार घोटवेलीचा वेल, ते कर्दीच्या काट्यापेक्षा घोटवेलीचा वेल बेकार, कारण ते जर लागलं ना पूर्ण फाडून टाकतो सरळ अंग. मला नाही वाटत या घोटवेलातून आपल्याला आकूर काय मिळतील इकडे, कारण पूर्ण जंगल आहे मित्रांनो. हे बघा, घोटवेलच घोटवेल आहे आणि आकूर तर कुठे दिसतच नाही. बघूया थोडंसं इकडे खाली भेटलंच तर ठीक, नाहीतर मग काय आपल्याकडे पर्याय नाही दुसरं. एक एक भेटला पाहिजे तरी पण थोडीशी मजा येते नंतर. एकदा भेटायला लागले ना का मग भेटत जातात नंतर, पण भेटेपर्यंत थोडंसं.
हे बघा, हे पण हे घोटवेल पण चालते, कवळे असेल ना घोटवेल वरचा भाग तर तोही मग चालतो आकूरमध्ये. पण माकडाने कोणी काही ठेवलेलेच नाहीत. किंवा भेकर बोला, भेकर पण हे आकूर खातात. एवढा पण फिरले पण एकही आकूर कुठे दिसत नाही अजून आपल्याला. एवढा पण फिरलो ना तर बघा हा पहिले एक आकूर भेटले आपल्याला इथे, तर आपण ह्याला काढून घेऊया. बघा असं मोडायचं असतं आणि ह्याला कसं जास्त काही जास्त पण जास्त खाली नाही मोडायचं, कारण जिथे मोडेल ना तिथपर्यंतच घ्यायचं असतं, कारण नंतर मग त्याला ते खसखस म्हणजे एक वेळीसारखं लागतं, नंतर चावरायला ते वेळीसारखं होतं. पण जिथे मोडेल तिथेच हे काढून घ्यायचं असतं. मग त्याची भाजी खूप मस्त अशी होते. हे बघा इथे एक भेटलं आपल्याला पुन्हा. बोलू ना, एकदा एक दिसलं ना आकूर की मग पुढे ऑटोमॅटिक दिसत जातात. हे बघा इथे एक दुसरं आकूर बारीकसं भेटलं, हे इथे ते पण घेऊया. हा बघा इथे हे पण कोंब आहे घोटवेलचं, ते पण चालेल. जिथे मोडेल तिथेच घ्यायचं असतं कधी पण मित्रांनो. बघा आपण आता मोडून घेतलं आपण. त्याच्यानंतर हा इथे बघा एक छोटा हा एक तुकडा एक आहे बारीकसा आकूरचा, तो पण ऑटोमॅटिक मोडला हात लावल्या लावल्या. इकडे बघा हे 4-5 झालेत. हा बघा इथं पुन्हा एक आपल्याला आकूर भेटला इथे, त्याला घेऊया. त्यानंतर हा बघा इथे बाजूला पण एक आहे आकूर बारीकसा, तो पण काढून घेऊया. आता बघा हे एवढे भेटलेत आपल्याला, अजून थोडे जमावं लागतील ह्याच्यात, म्हणजे एक आपल्या एक बारीकशी भाजी होईल, जास्त नाही पण एक थोडीशी भाजी होऊ शकते ह्याची, एवढ्या आकूरची. बघूया पुढे किती मिळत आहेत ते तुम्हाला दाखवेन मी आता थोड्या नंतर वेळात किती आपल्याला मिळते ते कोण आकूर ते. तर मित्रांनो ना या परिसरात खूप सारे आकूर होते, पण कोणतरी घेऊन गेला इकडनं किंवा आतमध्ये होते तर कोण नेले असतील, बाकीचे बाहेरचे गुरंबिरं खाल्ले आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही जास्त आकूर नाही भेटलेत. तरी पण जे काही भेटतील ना ते तुम्हाला दाखवतो आता अजून थोडंसं शोधून. तर मित्रांनो बघा आपल्याला हे नाही एवढे आकूर भेटलेत, पाहू शकता. पण ह्यांची काय पूर्ण भाजी अशी होणार नाही कारण खूप कमी भेटलेत. ह्याचे अजून थोडेसे ह्याच्या आहे ना अजून 2 पट जास्त पाहिजे होते, ह्याच्यापेक्षा म्हणजे 2 ते 3 पट अजून जास्त पाहिजे होते, म्हणजे एकदम चांगली भाजी झाली असती. तरी पण बघेन ह्याची काय होणार तर नाही, पण काय झालंच तर ह्याच्यात अजून जर काय भरीला भर भेटले ना आकूर तर ते मी बघेन, आणि जर काय बनवता आली भाजी ते तुम्हाला भाजी बनवून दाखवेन. पाहू शकतो कसे मस्त आकूर आहे ते, कवले लुसलुशीत आणि एक सुकटीमध्ये खूप भारी होतात.